माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात व भीमराव बेंगलोरे यांच्या प्रयत्नातून रमाई घरकुल योजना मंजूर. मिरजेच्या घाट रोड, लक्ष्मीनगर गल्ली नंबर एक येथे अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे अध्यक्ष भीमराव बेंगलोरे व माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून रमाई घरकुल योजना मंजूर करून देण्यात आली. याप्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना योगेंद्र थोरात म्हणाले, आमचे कार्य केवळ प्रभाग क्रमांक वीस पुरते मर्यादित नाही. प्रभाग क्रमांक पाच सह इतर भागातीलही गोरगरीब व गरजू नागरिकांना रमाई घरकुल योजना तसेच शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्याचा आमचा सातत्यपूर्ण प्रयत्न आहे. केवळ नगरसेवक झाल्यावरच काम करता येते असे नाही. इच्छाशक्ती आणि सामाजिक बांधिलकी असेल तर कोणत्याही पदावर न राहता लोकांसाठी काम करता येते. घाट रोड, लक्ष्मीनगर पहिली गल्ली येथे राहणाऱ्या यशोदा श्रावण आवळे व मंगल रघुनाथ लोंढे यांना रमाई घरकुल योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ मंजूर झाला आहे. यासह अनुसूचित जाती व वंचित घटकातील नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्नशील राहणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे अध्यक्ष भीमराव बेंगलोरे, महादेव साठे, शंकर कांबळे, नेताजी भंडारे, दीपक आवळे तसेच अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
यशोदा श्रावण आवळे. मी पत्र्याच्या घरात राहत होतो. आम्हाला घरकुल मंजूर केलं दादानी, भीमराव दादानी, शंकर ह्यांनी सगळ्यांनी साथ दिलेले, दीपक आवळे ह्यांनी पण साथ दिलेले. आम्हाला हे घरकुल मंजूर झालेलं आहे. पत्र्याच्या घरात होतो, पत्र्याच्या घरातून चांगल्या घरात चाललोय, ते मला आनंद आहे.
महाराष्ट्र शासनाच्या रमाई घरकुल योजनेअंतर्गत आज या ताई ज्या आहेत, मंगल लोंढे आणि श्रावण आवळे, या दोन बहीण भावांना आज एक घरकुल इतकं छान मंजूर झालंय. तीनशे साडेतीनशे स्क्वेअर फुटाचं घरं ही मंजूर झालेत आणि ह्या लोकांना आधी घरं नव्हती, शासनातर्फे त्यांना घरं उपलब्ध करून दिलेले आहेत. आमचे मित्र भीमराव बेंगलोरे आहेत, शंकर आहेत, दादू साठे आहेत, यांनी प्रय खूप प्रयत्न करून ही घरं उपलब्ध करून दिलेली आहेत. या गोष्टीचा आणि या बातमीचा आम्हाला एवढाच लोकांनी बोध घ्यावा की इलेक्शन येतात जातात, पंधरा तारखेला निवडणूक आणि सोळा तारखेला निकाल ही आमच्यासाठी फक्त एक तारीख होती. यापूर्वी पण इलेक्शनला आम्ही पडलो होतो, आम्ही काम केलं, निवडून आलो आणि यापुढं पण आम्ही काम करत राहू. फक्त यावेळेला प्रभाग वीस अशी काय आम्ही काय म्हणतात त्याला सीमा राहणार नाहीत. आज जे आपण पाहत आहेत की प्रभाग पाचमध्ये पण हे घरकुल योजना आहे. शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नगरसेवक व्हायलाच पाहिजे असं काही नाही. आणि विकास निधी म्हणाल तर मान्य सुरेशभाऊ खाडे साहेबांच्या माध्यमातून किंवा पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून विकास निधी हा येतच राहणार आहे, विकास होतच राहणार आहे. आमचं काम थांबणार नाही, यापुढं काम चालूच राहणार आहे.